आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
महाराष्ट्र राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ_शिंदे हे महाबळेश्वर तालुक्यातील त्यांचं मूळ गाव दरेतांब येथे नुकतेच दाखल झाले आहेत. मुंबई येथून थेट हेलिकॉप्टरनं त्यांच्या मूळ गावी ते दाखल झालेत. मुख्यमंत्री एकनाथ_शिंदे आज मुक्काम करणार आहेत. उद्या दिवसभर 3 वाजेपर्यंत कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेणार असल्याचं देखील माहिती समोर आली आहे. त्यामुळे राज्यभरामध्ये मंत्रिमंडळ, त्याचबरोबर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पद याची जोरदार चर्चा सुरू असतानाच मुख्यमंत्री यांचं गावी दरे येथे येणे सर्व राजकीय चर्चांना मोठ्या प्रमाणात उधाण आलंय. सातारा जिल्हा प्रशासनानं मुख्यमंत्री एकनाथ_शिंदे यांचं स्वागत केलंय.
गार्ड बगल शस्त्र. गार्ड विसर्जन.
प्रतिनिधी सकलेन मुलानी.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.